हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, मी लावते तर लागतच नव्हता.
हा, मी इकडून ट्राय करत होते ना.
अच्छा अच्छा, हा हा हा, बोला ताई.
ताई, मी भोसरीवरून बोलते.
कुठून?
भोसरी.
हा हा हा, नाव सांगायचंय का ताई?
हो, सांगते ना. जयश्री कांबळे.
अच्छा, बोला ताई.
हा ताई, माझ्या मिस्टरांचा जॉब नाही का दिवाळीत त्यांनी सोडला होता.
हा हा हा, कसा काय सोडला म्हणजे?
हा, म्हणजे ते मालकाचं आणि ह्यांचं थोडंसं खटकलं होतं.
अच्छा, हा हा,
तर त्यांनी तो जॉब सोडला. मग एक दीड महिना ते घरातच बसून होते.
बरं, हा हा.
आणि मग इकडं जॉब बघ, तिकडं जॉब बघ, नाही का, दोन तीन जागी जॉब बघितला त्यांनी.
अरे हा हा, हं हं हं.
तर ही पहिल्यापेक्षा कमी पेमेंट देत होते ते लोक, नाही का.
आहे का? हा हा हा,
मग हे म्हणले आधीचा जास्त पेमेंट घ्यायचं आणि आता कमी पेमेंट घ्यायचं नको, नाही का.
बरोबर बरोबर, हा.
मग एक पंचशील कंपनी म्हणून आहे, तर त्यांनी तिथं खूप वाट बघितली, म्हणजे त्यांना तिथे इंटरव्ह्यूला बोलवलं होतं.
हा हा
मग ते लोक म्हणत होते की अठरा हजार पेमेंट देतो आम्ही, हे म्हणत होते वीस द्या.
हा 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 हा.
तर नाही म्हणले. मग ह्यांनी तिथलं सोडलं आणि मग दुसरीकडे ट्राय केलं. इथं भोसरीमध्ये पण एक ट्राय केलं. मग त्या लोकांनी पण सांगितले की आम्ही बारा तासाला तुम्हाला पंचवीस हजार देऊ, फक्त देखरेखीचं काम करायचं.
अच्छा अच्छा. हा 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 हा
म्हणले बारा तासाला पंचवीस फिक्सच, मग मला ओव्हर टाइम नाही भेटणार, काय नाही, मग मला नाही परवडणार.
हा हा
मग मग ह्यांनी तो पण जॉब सोडला. मी म्हणलं नका टेन्शन घेऊ, नाही का,
हा हा, बरोबर आहे.
देवाची इच्छा असेल की तुम्हाला त्याच्यापेक्षा चांगला जॉब भेटेल.
अगदी अगदी खरं आहे.
मग अजून आम्ही वाट बघितली. मी उपवासच पण करते नाही का गुरुवारचे.
हं. हा
मग एका ठिकाणी विचारलं ह्यांनी, तर ते लोक म्हणले की आठ तासाला आम्ही तुम्हाला नऊशे रुपये देऊ
हा. अच्छा, हा हा, अरे वा.
आणि चार तास ओव्हर टाइम पण.
ओ हं हं हं.
हा, आणि एकदम म्हणजे नाही का चांगलं जॉब भेटला त्यांना, मालकाचं पण काय टेन्शन नाही, काय नाही.
हा हा हा.
म्हणजे थांबून थांबून नाही का असं महिन्याला मग आता तीस हजारापर्यंत त्यांना चांगला जॉब भेटला त्यांच्या मनासारखा.
अरे वा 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 वा.
मी म्हणलं तुम्ही जिथं अठरा हजार मागत होतो तिथे देवाने तुम्हाला तीस हजारापर्यंत दिलं, नाही का.
हं हं.
आणि मग एक दिवशी काय झालं, त्यांचे दोन्ही पण अंगठे नाही का
हा हा हा
असे हाताचे, हे आपल्या चार बोट आहेत का त्याच्या खाली असे जायचे थरथर कापत.
हा. अरे बापरे! हा.
म्हणजे सरळ जरी केलं तरी आता वाई आल्यावर कसं होतं बोटांना, नाही का,
हो हो हो, बरोबर.
तसं दोन्ही पण हाताचे दोन्ही बोट त्यांचे अंगठे असे ह्या बोटाच्या खालीच चालले. मी म्हणलं दवाखान्यात जायचं का म्हणलं, तर म्हणले नको.
अय्या. हा हा
मग मी म्हणलं नाही जायचं दवाखान्यात तर थांबू म्हणलं. आणि रविवारच होता त्या दिवशी.
हा हा हा
आणि मग काम नव्हतं त्याच्या आधी, असं झालं नाही का.
हा हा
तर मग मी काय केलं, विभूती जमा करून ठेवते नाही का मी स्वामी समर्थाचे.
हा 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 हा.
मग मी दोन्ही हातांना लावलं, मला नका टेन्शन घेऊ, उद्या सकाळी उठलं ना तुमचे हात आहेत असे होतील म्हणलं.
अय्या.
हां, हां.
मी दोन्ही अंगठ्याला असं विभूती लावली, त्यांना लावली आणि मग झोपले.
हं, हं.
आणि सकाळी उठले त्यांनी, आमच्याकडे चारला पाणी येतं ना, मग पाणी भरायला उठले तर ते बघतात हाताला तर एकदम व्यवस्थित झाले, नॉर्मल नाही का रोजच्यासारखे.
हां, हां. अरे वाह! किती छान.
मी म्हणलं बघा देवाची इच्छा काय आहे नाही का.
मग अगदी खरं आहे.
आणि म्हणजे मी माझ्या घरात काय पण झालं ना, औषध जसं देतो आपण तसं पटकन मी आधी ते विभूती देते.
हां. <laughs> किती सुंदर ताई, किती छान.
<laughs> हा. आणि मग एक दिवशी माझ्या पायाला पण असं झालं ना, इथून खुब्यापासून माझा पाय नाही का निकामीच झाला पार.
अरे बापरे! हां, हां.
मी चालते तर माझ्या पायातली चप्पल निघून पडलेली पण मला अशी कळत नव्हती नाही का.
बापरे! हां, हां.
मी दोन तीन वेळा दवाखाना पण केला, गोळ्या बदलून घेतल्या, औषधं घेतले, इंजेक्शन घेतले, पण काहीच फरक नाही.
हं, हं. हां, हां.
मग मी एक दिवशी म्हणलं आता माझ्या पायाला मी कशी लावू विभूती नाही का, एवढं म्हणजे आपण हे पवित्र मानतो आणि पायाला कसं लावायचं.
बरोबर. हां, हां, हां. हां, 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 हां.
मग मी म्हणलं आता जाऊ दे देवा, म्हणलं काय करू, मला दवाखाना करून पण काय फरक पडत नाही नाही का.
हं, हं, हं.
मग मी पार माझ्या आपलं कमरेपासून नाही का पूर्ण कमरेपासून पायाच्या अशा अंगठ्यापर्यंत विभूती लावली माझ्या पोरीने.
हां. अच्छा. हां.
हा. आणि मग दोन तीन दिवसांनी नाही का माझा पाय एकदम असं नॉर्मल कधी झाला मला पण नाही कळलं.
हं. अरे वाह! खूप सुंदर ताई. मी शेअर करते हां ताई.
हा हो चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
अजून पण होता अनुभव, पण आता वेळ नाही वाटत तुमच्याकडे.
हां, हां. हां, हां. हां, हां. आता कामाची वेळ आहे ना?
हो हो चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा श्री स्वामी समर्थ.